नमस्कार, welcome back to my YouTube channel. तुम्ही सगळे कसे आहात? नवीन वर्षात सुरुवातीला येणारा सण म्हणजे संक्रांत आणि त्याआधी एक दिवस असते ती म्हणजे भोगी. तर सगळ्यांना सर्वप्रथम भोगीच्या खूप खूप शुभेच्छा. आज आपण भोगीची स्पेशल भाजी, त्यानंतर तांदळाची भाकरी आणि मेथीची भाजी बनवणार आहोत. चला तर मग स्टार्ट करूया. तर सगळ्यात आधी मी भाज्या मस्त अशा तेलात भाजून घेतल्यात. त्यानंतर त्यामध्ये चवीनुसार मीठ आणि हळद घालून घेतली. तेल सुटल्यावर त्यामध्ये मी खोबरं, तीळ आणि जिऱ्याचं वाटण केलेलं घातलेलं आहे. परत मी सगळं मिक्स करून मस्त असं तेल सुटू दिलेलं आहे. तेल सुटल्यावर त्यामध्ये मी लाल तिखट आणि जिरे धनेपूड टाकलेले आहे आणि परत मस्त असं वाफवून घेतले. त्यानंतर त्यामध्ये मी गरम पाणी टाकले आणि मस्त अशी भाजी आपल्याला 10 ते 15 मिनटं शिजवून घ्यायचं आणि शिजल्यानंतर त्यामध्ये भरपूर सारी कोथिंबीर घालायची आणि बघू शकता मस्त अशी आपली भाजी तयार आहे. तुम्ही हवी तितकी पातळ ठेवू शकताय. त्यानंतर मी मेथीची भाजी स्वच्छ अशी मस्त धुवून घेतलेली आहे. मी भाजी चिरायच्या आधीच धुते, त्यामुळे त्यातलं प्रोटीन्स आणि जे सत्व आहे ते जात नाही. त्यानंतर मिरची टाकून भाजी या पद्धतीने परतून घेतली. त्यानंतर त्यामध्ये शेंगदाण्याचा कूट आणि थोडंसं तांदूळ म्हणजे शिजलेला भात घातलेला आहे आणि बघू शकता मस्त अशी मेथीची भाजी तयार आहे. त्यानंतर तांदळाचं पीठ घेतलेलं आहे आणि थोडं थोडं पाणी घालून मस्त असं मळून घेतलेलं आहे. त्यानंतर गोल गोल अशा भाकरी थापलेल्या आहेत. सुरुवातीला एका हाताने, त्यानंतर दोन्ही हाताने भाकरी मस्त अशा थापून घेतलेल्या आहे. त्यानंतर त्याला तीळ लावून भाकरी दोन्ही साईडून खरपूस भाजलेले आहेत. मी तव्यावरच भाजते, तुम्हाला माहीत असेल, आणि मला तव्यावरच भाजलेली भाकरी आवडते. आणि बघू शकता भाकरी टम्म अशी मस्त फुगलेली आहे. थोडीशी फाटली होती, तिला मी परत जोडलेली आहे. आणि आता निवदाचं ताट, त्यामध्ये आहे भात, आपली भोगी स्पेशल भाजी, मेथीची भाजी आणि भाकरी. तर व्हिडिओ आवडला असेल चॅनलला सबस्क्राईब करा आणि thank you for watching.